हां, जय देविदास माऊली.
जय देवीदास.
तुम्ही कुठल्या महिला मंडळी आहात सेवेकरिता आलेल्या?
आम्ही अकोला जिल्ह्यातील हातोला गाव इथले आहे.
अच्छा, तुम्ही भागवत सप्ताहाबद्दल यावाल्या जो यवतमाळ जिल्ह्यातील सर्वोत्तम भागवत सप्ताह आहे असं म्हटल्या जाते, तर तुम्ही कुठं ऐकलं?
आम्हाला म्हणजे आमच्या इथंच कळवण्यात आलं की आम्हाला तुमचा नंबर मिळाला शिवेधारीतून आणि तुम्ही सेवा करायला येणार का?
हम्म. हम्म.
तर आम्ही मागे गेल्या वर्षी पण इथं सेवेला होतो
आपण धामणगावला
हो हो हो
आणि या वर्षी पण
आम्ही
सेवा घेतली होती.
आलो.
धामणगावला सेवा दिली ना मुसाजी महाराजची, तर तेव्हा
हा.
हो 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 हम्म.
आम्हाला नितीन भाऊची भेट झाली. आमची माऊली इथं रामगावचीच आहे, माहीत त्यांचा.
हो हो
नितीन भाऊना आमचा पत्ता काढला, या माऊल्या कुठल्या आहे, कुठे सेवा देते. तर मग आम्ही सांगितलं आम्ही शेगावला सेवा देत असतो. मग नितीन भाऊ म्हणे तुम्ही आमच्या इथं सेवा द्यायला येऊ शकाल का? तर आम्ही म्हटलं हो.
हो हो हो.
तर मग आमच्या इथल्या माऊली म्हणे चल सांगत, आम्ही सरळ मावल्यांना हो म्हटलं. आम्ही मागच्या वर्षी इथं सेवा दिली आणि ह्या वर्षी आलो.
मागच्या वेळेला ज्या वेळेला भागवत सप्ताह समाप्त झाला होता एक तारखेला, त्यावेळेला यांचा सत्कार करताना मी यांना स्टेजवर सुद्धा पाहिलाय.
हो, आमचा खूप सत्कार केला.
त्यामुळे अतिशय उत्तम त्यांनी या ठिकाणी सेवा दिली. अहोरात्र पद्धतीने या ठिकाणी ते झटले. स्वच्छतेच्या सेवेपासून तर जेवणाच्या सर्व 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 महाप्रसादाच्या सेवेपर्यंत उत्कृष्ट सेवा ते देतात आणि उत्तम व्यवस्थापन खऱ्या अर्थानं ते करतात. त्यांचं संत देविदास महाराज समाधी संस्थांच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आम्ही
तुम्हाला या सप्ताहाबद्दल तुमच्या तुमचे विचार काय आहे, तुम्हाला काय वाटते या सप्ताहाबद्दल?
आम्हाला या सप्ताहाबद्दल इथं आलो तर खूप पहिल्यांदा बघून हे संस्थान खूप आनंद झाला आम्हाला. करमणूक म्हणजे असं वाटलं, आमचं मन इथं रमलं. आता आम्ही दोनच दिवस झाले येऊन, पण आम्हाला असं वाटते खूप दिवस झाले येऊन.
हो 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 हो.
खूप आनंद मिळते.
तुम्ही जी सेवा देतात तुमच्या सेवेबद्दल मी इतरांना सुद्धा विचारलं आहे की तुम्ही खूप उत्तम पद्धतीने सेवा देतात.
हा. हा. हो.
हे व्यवस्थापन तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये या सेवा देण्याकरिता काम करतात?
दोन हजार एकोणीस पासून.
दोन हजार एकोणीस पासून जवळजवळ सहा वर्ष तुम्हाला या ठिकाणी झाली आहे.
एकोणीस. हो हो हो.
अच्छा अच्छा.
हां.
तर काय अनुभव आहे तुमचा इथला? काय इथले सेवाधारी कसं वर्तन आहे, इथले भक्तांची जी मांदियाळी आहे, असंख्य भक्तांची मांदियाळी आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमच्या मत तर काही नाही म्हणा आमचं, पण एवढं आता हे नवीन नवीन सप्ताह असल्यामुळे थोडा आम्हाला इथं झाला त्रास, पण आता या दोन दिवसापासून त्याच्यातनी फरक पडलेला आहे.
हो हो, म्हणजे तुम्हाला या परिस्थिती अडॉप्ट करण्यासाठी जरा वेळ लागला, मात्र आता तुम्ही या परिस्थितीत स्थिरावलाय, म्हणजे आता सध्या सगळ्या परिस्थिती ठीक आहे ना?
हा, वेळ लागला. हो, स्थिरावल्या. हो, आता व्यवस्थित चालू आहे. हो.
ठीक आहे, धन्यवाद माऊली.
हो.
तर आपण पाहू शकता की संत देविदास महाराज समाधी संस्थान करजगाव येथे जी एवढ्या असंख्य भक्तांची मांदियाळी आहे, या असंख्य भक्तांच्या मांदियाळीचं व्यवस्थापन खऱ्या अर्थानं किती उत्तम आणि उदात्त आहे. आणि म्हणून जे मी